नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड तालुक्यातील बोरी वन येथे 26 जानेवारी 2026 भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा. उमरखेड तालुक्यातील बोरीवन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सोमवार दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन अतिउत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांना वही व पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रमोद केंद्रे सर, ज्ञानेश्वर केंद्रे सर, शाळा सुधार समितीचे अध्यक्ष संजय जेवलेवाड, सरपंच जनाबाई भिसे, ग्रामसेवक हटकरे साहेब, श्रीरंग पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून उत्तम चिरंगे, अंगणवाडी सेविका माहुरेताई, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूज दराटी प्रतिनिधी दशरथ नखाते.
77वा प्रजासत्ताक दिन आहे. त्यानिमित्त उपस्थित सर्व गावकरी मंडळी, प्रतिष्ठित नागरिक, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ यांचं मी प्रथमतः जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोरीवनच्या वतीने प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करतो. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम आणि सर्वांना आजच्या या प्रजासत्ताक दिनाचे हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आपला देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला आणि त्यानंतर एवढ्या मोठ्या देशाचा राज्यकारभार कसा करावा हा एक प्रश्न आपल्यासमोर पडलेला होता. त्या प्रश्नाचा उलगडा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक असे परिश्रम घेऊन, मेहनत घेऊन 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस असा हा कालावधी घेऊन आपल्या भारत देशाची राज्यघटना तयार केली. आणि ही राज्यघटना जी आहे ही जगातील सगळ्यात मोठी अशी लिखित अशी राज्यघटना आहे आणि ज्या राज्यघटनेवर आपला हा भारत देश आज चालतो आहे आणि आपल्याला एक दिशा देण्याचं कार्य ही राज्यघटना आपल्याला करते. सर्वांना समान अधिकार आणि एकता, समानता देण्याचं कार्य ही राज्यघटना करते.